महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गृह जिल्ह्यातील महिला वसतिगृहात दोन दिवसापूर्वी रात्री तीन वाजता दोन अज्ञात तरुणांनी घुसून मुलींना छेडण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने मुली सतर्क होत्या, त्यामुळे कोणतीही गंभीर घटना झाली नाही. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष Sanjay Mate यांनी वसतिगृहाची पाहणी केली. त्या दरम्यान अनेक त्रुटी समोर आल्या. वसतिगृहात सीसीटीव्ही कॅमेरे नाही, सुरक्षेची व्यवस्थाही अपुरी आहे आणि दामिनी पथक महिन्यातून एकदाच येते, हे त्यांनी निदर्शनास आणून दिले.
निमित्त असे की आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये या दोन दिवसा अगोदर महिला वसतिगृहामध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना म्हणजे रात्रीच्या तीन वाजे घडलेली आहे. दोन टवाळके मुलं त्या हॉस्टेलमध्ये गेले आणि मुलींना छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलींच्या जागृतीप्रमाणे ती अप्रिय घटना घडलेली नाही आहे. तर त्या भीतीपोटी आमच्या Bhandara जिल्ह्यामध्ये जो महिला वसतिगृह आहे ओबीसींच्या मुलींसाठी, त्याची पाहणी म्हणून कर करण्यासाठी आम्ही ओबीसी क्रांती मोर्चाचा आमचा पूर्ण पथक इथं आलेलं आहे. आणि पाहणीमध्ये पाहण्यात असं आलेलं आहे की वसतिगृहाला सी सी कॅमेरे नाही, मुलींच्या संरक्षणासाठी समजा जर पडोशी लोकांनी काही मदत करतो म्हणला तर ते सायरन पाहिजे, ती नाही. दामिनी पथक येते परंतु पंधरा वीस दिवसानंतर एकदा येते. तर तुमच्या माध्यमातून अशी माझी मागणी आहे की दामिनी पथक रोज रात्रीला एकतरी फेरी मारायला यायला पाहिजे. आणि महिला तर इथं गार्ड आहेतच, परंतु महिलांसोबत एक पुरुष गार्ड द्यायला पाहिजे, अशी मी तुमच्या माध्यमातून.
maharashtra T V twenty four करिता जाहिद शेख, Bhandara.